Nilesh चव्हाणला शस्त्र परवाना देण्याचा प्रस्ताव आला आणि माजी गृहराज्यमंत्री Satej Patil आता या संदर्भातला खुलासा करणार आहेत. त्यांचं नाव यामध्ये आता पुढे येत आहे. कोल्हापूरमध्ये Satej Patil यांची आज पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यामुळे पत्रकार परिषदेमधून Satej Patil नेमकी काय भूमिका मांडतात, काय नेमकं Nilesh चव्हाणच्या प्रकरणामध्ये झालेलं होतं, कारण तेव्हा ते राज्याचे गृहराज्यमंत्री होते आणि त्यांच्या परवानगीनं Nilesh चव्हाणला शस्त्र परवाना मिळालेला होता. त्यामुळे या संदर्भातला खुलासा Satej Patil आज काय करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्या बरोबर आहेत आमचे पुण्यामधले प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. आपण थेट जाऊया पुण्यात. चंद्रकांत, आज Satej Patil कोल्हापूरमधून पत्रकार परिषद घेणार आहेत, मात्र Nilesh चव्हाणला जो शस्त्र परवाना मिळाला होता तेव्हा Satej Patil हे गृहराज्यमंत्री होते, त्यामुळे काय आज ते खुलासा करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. काय नेमके तपशील आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये दोन अँगल आहेत. म्हणजे Nilesh Chavan याच्यावर ऑलरेडी गुन्हे होते, म्हणजे अगोदर एक ड्रंक अँड ड्राईव्हचा होता, हाणामारीचा होता, म्हणून वारजे पोलिसांनी त्याचा शस्त्र परवाना नाकारला, म्हणजे तो प्रस्तावच मंजूर केला नाही. म्हणून मग <clears throat> नील Nilesh Chavan जो आहे, कारण सी पी ऑफिसनी वारजे पोलिसांचा अभिप्राय लक्षात घेऊन त्याला तो प्रस्ताव परवाना नाकारला, म्हणून Nilesh Chavan गृहराज्यमंत्री तत्कालीन Satej Patil यांच्या कार्यालयात त्यांनी अपील केलं. मग शस्त्र परवाना नाकारला तर अपील करता येतं नियमानुसार. तसे ते Nilesh Chavan यांच्या यांच्या कार्यालयात गेले, बंटी पाटील म्हणजे Satej Patil यांच्या, तिथनं सुनावणी झाली आणि साधारण जूनमध्ये गृह मंत्रालयाकडनं, मग गृहराज्य मंत्रालय यांच्या कार्या Satej Patil यांच्या कार्याकडनं पुणे पोलिसांना पत्र आलं की आपण यांना परवाना द्यावा, यांना त्याची गरज आहे.
हम्म जी
पण त्याच काळात याच Nilesh चव्हाणवरती त्याच्याच पत्नीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता.
हम्म हम्म
मग ही माहिती कोणी लपवून ठेवली हा एक मुद्दा आहे. मग बंटी पाटील त्याच्यावर काही खुलासा करतायत का, आणि तुम्ही नेमके कशाच्या आधारे त्याला पिस्तुलाची गरज आहे, हा <clears throat> sorry असा असा अभिप्राय दिला, ते समोर येणं महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे Satej Patil नेमके काय खुलासा करतात हे पाहावं लागणार आहे.
खरंय. अगदी चंद्रकांत, जरूर या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा आणि अर्थातच Satej Patil यांची पत्रकार परिषद आपणही दाखवणार आहोत, त्यामुळे काय नेमका खुलासा ते करतात हे बघावं लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.